हां, नमस्कार मंडळी, आज आहे डे फोर्टीन. आजचे शब्द काय आहेत बघू. हम्म, लक्ष द्या. ज्याही वेळेस आय आणि डबल इल, I आणि डबल एल येईल त्यावेळेस त्याला म्हणायचं इल. मग बघा, फ इल फिल, च इल चिल, स्प आणि इल स्पिल, ह इल हिल, व इल will, ड्र इल ड्रिल, स्ट इल स्टील, म इल mill. Fill, chill, spill, hill, will, drill, still आणि मिल. ओके, नेक्स्ट बघा, I N K याला म्हणायचं इंक. इंक. बघा मग, प इंक पिंक, स इंक सिंक, ड्र इंक ड्रिंक, थ ink think. Pink, sink, drink आणि थिंक. नेक्स्ट, ज्याही वेळेस स्पेलिंगमध्ये I T E असा येईल त्यावेळेस ते वाचायचं ब आईट बाईट. ओके, ज्याही वेळेस स्पेलिंगमध्ये I T E येईल त्याला म्हणायचं आईट. मग त्याचा उच्चार बघा, ब आईट बाईट, स आईट साईट, क आईट काईट, व्ह आईट व्हाईट, ल आईट light. Okay, bite, sight, kite, white आणि लाईट. आता हा बघा, I S आणि एच जेव्हा येईल तेव्हा याला म्हणू आपण ईश. का म्हणू आपण ईश? व ईश विश, ड ईश डिश, फ ईश फिश, स्व ईश स्विश. विश, डिश, फिश आणि स्विश स्विश. चला next, I fill the sink with water. I fill the sink with water. The kite is pink and white. The kite is pink and white. Okay. Next, I spill my drink on the hill. I spill my drink on the hill. The drill and the mill are old. The drill and the mill are old. ठीक आहे, आजसाठी एवढंच. वाचत चला, उच्चार काढत चला. Thank you.